जे एस पी एम संचालित स्वामी विवेकानंद ज्युनियर कॉलेज M I D C Latur या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी नीट परीक्षेत दैदिप्यमान यश मिळवत पाच विद्यार्थ्यांनी यशस्वी भरारी घेऊन स्वामी विवेकानंद ज्युनियर कॉलेजचा नावलौकिक वाढविण्याचे काम केलेले आहे. यामध्ये स्वामी विवेकानंद ज्युनियर महाविद्यालयातील रामनिवास मगर या विद्यार्थ्यांना सहाशे साठ गुण, राहुल खराटे सहाशे सतरा, उन्मेश्वर राठोड सहाशे चौदा, गौरी राठोड पाचशे त्र्याण्णव तर वृषाली गुडसुरे या विद्यार्थिनीनं पाचशे सत्याऐंशी गुण घेऊन घवघवीत यश संपादन केलंय. विद्यार्थ्यांच्या नीट परीक्षेतील यशाबद्दल जे एस पी एम संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर, संस्थेच्या सचिव प्रतिभाताई शिवाजीराव पाटील कव्हेकर, संस्थेचे उपाध्यक्ष अजित सिंग पाटील कव्हेकर, संस्थेचे कार्यकारी संचालक रणजित सिंग पाटील कव्हेकर, जे एस पी एम संस्थेचे समन्वयक संचालक नीलकंठराव पवार, समन्वयक संभाजीराव पाटील, फायनान्स डॉक्टरेट बापूसाहेब गोरे, समन्वयक विनोद जाधव, प्राचार्य गोविंद शिंदे, प्राचार्य मारुती सूर्यवंशी, मुख्याध्यापक शिवाजी सूर्यवंशी, उपप्राचार्य मनोज गायकवाड, उपप्राचार्य विठ्ठल चेवले, उपप्राचार्य संजय अंकुश यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक केले. हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.